आषाढी वारीचा सोहळा उद्या पार पडणार आहे आणि सोहळ्यासाठी आता लाखो Warkari Pandharpur मध्ये दाखल झालेले आहेत. Pandharpur मधला संपूर्ण मठ, संत नामदेव महाद्वार तसंच प्रदक्षिणा मार्ग भाविकांनी आता फुलून गेलाय. तर Pandharpur मधून याच वातावरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंगन. याच पांडुरंगाला भेटण्यासाठी, पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक Pandharpur मध्ये दाखल होऊ लागले आहेत. आज सर्व पालख्यांचा संतभार हा Pandharpur मध्ये दाखल होणार आहे. आपण बघतोय संत नामदेव महाद्वारातली ही दृश्य आहे. सगळं वारकऱ्यांचा जो काय हा वैष्णवांचा मेळा आहे तो विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिराकडे जाताना आपण बघतोय. हातामध्ये भगवा पताका आहेत, डोक्यावर तुळशी वृंदावन आहेत, शुभ्र टोप्या घालून हे सगळे Warkari टाळ्यांचा गजर करत, हरिनामाचा गजर करत Pandharpur या विठुरायाच्या सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. यंदा विक्रमी वारी भरेल असा प्रशासनाचा अंदाज आहे. त्यामुळे प्रशासनानं चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनाची रांग ही मंदिरापासून 12 पत्राशेड भरल्यानंतर गोपाळपूरच्या दिशेने पुढे गेलेली आहे. उद्या आषाढीचा मुख्य सोहळा साजरा होणार आहे. त्या आधीच Pandharpur मध्ये वैष्णवांची दाटी झाल्याचं हे चित्र आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात चांगला पाऊस झाल्यामुळे राज्याच्या विविध भागातून हे भाविक Pandharpur मध्ये येऊन सुखावल्याचं आपण चित्र पाहतोय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, zee 24 taas, Pandharpur.